नमस्कार, सगळ्यांचं Gaurihar Creation स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे मोत्याचं फूल. हे मोत्याचं फूल मी पाच नंबर मोत्यांमध्ये केलेलं आहे. दिसायला खूप सुंदर आणि क्यूट असं हे दिसतं. कोणालाही आपण बर्थडे गिफ्ट म्हणून किंवा गौरी गणपतीच्या दिवशी सजावट म्हणून, नवरात्र दिवशी सजावट म्हणून किंवा आपल्या घरी कुठचंही फंक्शन असेल त्यावेळेही हे खूप सुंदर, म्हणजे याची सजावट आपण केली या फुलांची तरीही खूप हे सुंदर दिसतं. आता आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे मोत्याचं फूल कसं करायचं. मकर संक्रांतीला वाण म्हणूनही तुम्ही हे देऊ शकता. आता आपण बघूया हे फूल कसं करायचं. मोत्याचं फूल तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पाच नंबरचे निळ्या कलरचे मोती, पाच नंबरचे गुलाबी कलरचे मोती, पाच नंबरचे पोपटी कलरचे मोती. पाच नंबर मोत्यांसाठी चाळीस नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे आणि सुई घेतली आहे ती सात नंबरची सुई घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवातीला गुलाबी कलरचे पाच मणी ओवून घेऊया. पाच गुलाबी कलरचे मणी धाग्यामध्ये मी ओवून घेतलेले आहेत. आता हा जो शेवटचा मणी आहे त्यातून सुई वरच्या बाजूने बाहेर काढायची आहे आणि पाचही मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा आहे. धागा घट्ट ओढून घ्या, नाहीतर रांगोळी ही सैल येईल, फूल व्यवस्थित येणार नाही. प्रत्येक वेळेला धागा घट्ट ओढून घ्यायचा. पाच मण्यांमधून धागा फिरवल्यानंतर इथे आपण घेऊया एक निळ्या कलरचा मणी आणि चार गुलाबी कलरचे मणी. आणि नऊ निळ्या कलरचे मणी. आणि परत चार गुलाबी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहे.
एक निळ्या कलरचा, चार गुलाबी, नऊ निळे आणि चार गुलाबी असे अठरा मणी आपण ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचे आपल्याला की हा जो निळ्या कलरचा एक सिंगल मणी आहे, हे बाकीचे सगळे मणी सोडून हा निळ्या कलरचा जो मणी आहे त्यातून सुई अशी खालच्या बाजूने बाहेर काढून हा जो मणी आहे धागा आपला ह्या मणीतून बाहेर ह्या मणीतून बाहेर आला आहे, ह्या मणीतून न परत घालता ह्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे, निळ्या मणीतून आणि या पुढच्या गुलाबी मणीतून, की आपली इथे अशी पाकळी तयार होते. फुलांची मैरप मी जी तुम्हाला आधी दाखवली होती तसं तशीच सेम प्रोसेस आहे ही. तुम्ही जर फुलांची मैरप बघितली नसेल, के माझा फुलांचा मैरप केलेला व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो आधीचा व्हिडिओ बघू शकता. इथे आपल्याला परत एक निळ्या कलरचा मणी आणि परत चार गुलाबी कलरचे मणी, परत नि निळ्या कलरचे नऊ मणी आणि परत गुलाबी कलरचे चार मणी असे मणी आपण ओवून घ्यायचे आहेत. एक निळ्या कलरचा, चार गुलाबी, नऊ निळे, चार गुलाबी आणि पहिला जो निळा मणी आहे त्यातून सुई अशी खालच्या बाजूने बाहेर काढून त्याच्या पुढच्या गुलाबी मणीतून बाहेर काढायची आहे आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या दोन पाकळ्या तयार झाल्या आहेत. पुढच्या तीन पाकळ्या आपण करून घेऊया आणि मग बघूया पुढे काय करायचं ते. अशा प्रकारे आपण हे फूल असं तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईंट करायच्या आहेत, तर त्या कशा करायच्या, तर हा जो आता माझा धागा ह्या गुलाबी मणीमधून निघालेला आहे. आता काय करायचं आहे की हा निळा मणी आणि हे चार गुलाबी मणी ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. असा वरच्या दिशेने धागा बाहेर काढायचा आहे. इथे आपल्याला एक पोपटी कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि हे जे चार हे जे गुलाबी मणी दिसतात ह्याचा जो वरचा गुलाबी मणी आहे हा ह्यातून ह्या चारही मण्यांमधून धागा खालच्या खालच्या साईडने असा बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने, की ही आपली पाकळी इकडे अशी जोडली जाणार. आता सेकंड आपण करायचं आहे, परत इथे आपला धागा आहे ह्या खालच्या गुलाबी मोतीमध्ये. आता ह्या चार मण्यांमधून धागा वरच्या दिशेने वरच्या साईडला बाहेर काढायचा आहे.
अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे. इथे परत एक पोपटी कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि परत सेम हा जो गुलाबी मणी आहे ह्यातून सुई खालच्या दिशेने ह्या चारही गुलाबी मण्यांमधून बाहेर काढायची आहे. चारही गुलाबी मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे की ही आपली अशी पाकळी जोडली जाते. अशाच आपण सगळ्या पाकळ्या जोडून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या पाकळ्या पोपटी एक पोपटी मणी घालून जोडून घेतलेल्या आहेत. आता ह्या निळ्या मणी मणीमधून हे इकडचे चार निळे मणी सोडून हा जो मधला पाचवा मणी आहे इथे आपल्याला सुई आणायची आहे कुठल्याही पाकळीमध्ये कुठल्याही निळ्या मणीतून. आता माझी सुई ह्या गुलाबी मणीपर्यंत आलेली आहे, तर मी आता काय करणार की ह्या चारही गुलाबी मण्यांमधून सुई वरच्या बाजूला अशी बाहेर काढणार आहे. अशी ही गुलाबी मण्यांमधून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून ह्या चार निळ्या कलरच्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. आणि ह्या पाचव्या मणीतूनही सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला तीन पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ज्या निळ्या मणीतून आपला धागा बाहेर आलेला होता, धागा बाहेर आलेला आहे तिथून त्याच मणीतून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता काय करायचं आहे की ह्या चारही निळ्या मणीमधून सुई खालच्या बाजूने बाहेर काढायची अशा प्रकारे आणि परत ह्या पोपटी मणीमधूनही बाहेर काढायची. तुम्हाला इथून घ्यायची इथून घेऊ शकता किंवा खाल खालून अशी वर घ्यायची असेल तर तसंही. मी ह्या पोपटी मणी म्हणून मणीमधून बाहेर काढते सुई आणि ह्या चार मण्यांमधून निळ्या कलरच्या सुई बाहेर काढते. तीन आणि हे चार आणि पाच, अशा प्रकारे पाच पाचवा जो निळा मणी असतो त्यातून सुई बाहेर काढायची. इथे परत तीन पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ज्या मणीतून निळ्या कलरच्या मणीतून आपला धागा बाहेर निघाला आहे त्या मणीतून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
अशा प्रकारे आपण एक दोन तीन तीन पाकळ्यांच्या वरती असा हा अशा प्रकारचा असा तुरा करणार आहोत. ठीक आहे, आता काय करायचं आहे की ह्या चार निळ्या मणीमधून धागा बाहेर काढून पोपटी मणीमधून काढून परत ह्या चार निळ्यांमधून पाच निळ्यां मणीमधून बाहेर काढायचं आणि पाचव्या निळ्या मणीमध्ये हे असं पोपटी कलरचं तुऱ्यासारखं करायचं. आपण हे एक दोन तीन पाकळ्यांचं करून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे मोत्याचं फूल तयार झालं आहे. हे मोत्याचं फूल आपण पाच नंबर मोत्यांमध्ये केलं, निळा, गुलाबी आणि पोपटी कलरचे मणी वापरून. हे फूल तुम्हाला समजलं का, आवडलं का हे मला नक्की सांगा आणि मी तुम्हाला जे शिकवते ते सगळं समजते का हेही सांगा. हे अशाच प्रकारचं फूल मी अजून एका कलरमध्ये करून घेतलं होतं. खूप साधं सोपं आणि फक्त अर्ध्या तासात होणारं असं हे फूल आहे. दिसायलाही खूप सुंदर दिसतं. तुम्हाला जर हे शिकवणं आवडलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन्सवर ऑलच्या इथे क टिक करायला विसरू नका, जेणेकरून मी ज्या पोस्ट टाकते त्या सगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. वस्तूंना वस्तू आवडल्या असतील तर लाईक नक्की करा. Thank you.